मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागानं नुकत्याच सरलेल्या 2024-25 आर्थिक वर्षात प्रवासी वाहतूक आणि माल वाहतुकीसह इतर माध्यमातून 837 कोटी 29 लाख रुपयांचे उत्पन्न मिळविले आहे. यात प्रवासी वाहतुकीतून 378 कोटी 20 लाख तर माल वाहतुकीतून 421 कोटी 56 लाख रुपये आणि तिकीट तपासणीसह इतर माध्यमातून 15 कोटी 5 लाख रुपये उत्पन्नाचा समावेश आहे. मध्य रेल्वे सोलापूर विभाग भारतीय रेल्वेच्या एकूण जाळ्यात 738.53 किलोमीटर लांबीचा विस्तार केला आहे. यात सोलापूरसह पुणे, सांगली, धाराशिव आणि लातूर जिल्ह्यासह कर्नाटकातील कलबुर्गी जिल्ह्याच्या काही भागांमध्ये 65 स्थानके आणि सेवा समाविष्ट आहेत. मागील वर्षभरात सोलापूर विभागानं एकूण 1 कोटी 84 लाखांपेक्षा अधिक प्रवाशांना प्रवास सेवा देत 378 कोटी 20 लाख रुपयांचे उत्पन्न मिळविले आहे. तर माल वाहतुकीच्या माध्यमातून 421 कोटी 56 लाख रुपयांचे उत्पन्न प्राप्त केले आहे. यात प्रामुख्याने सिमेंट, साखर, कोळसा, जीवनावश्यक धान्यमाल आदींची वाहतूक होते.